चिकन बिर्याणी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. मैत्रिणींनो, लवकरच श्रावण महिना संपत आलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला वेध लागतात ते म्हणजे मस्तपैकी नॉनव्हेजवरती ताव मारण्याचा. तर आज आपण हॉटेलमध्ये जशी स्मोकी बिर्याणी बनवतात ती आपण घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी स्वस्तात मस्त अशी जी हॉटेलमध्ये 1000-1500 रुपयाला मिळते ती आपण अगदी 300-400 रुपयांमध्ये घरीच बनवणार आहोत. तर बघा, खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि ह्याच्यामध्ये की जी स्मोकी फ्लेवर हॉटेलसारखा कसा येतो तोही मी सांगणार आहे. यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींनो लाईक करायला विसरू नका. तर चला, स्वस्तात मस्त घरच्या घरी chicken dum biryani कशी बनवायची त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. इथे सर्वात आधी मी चिकन शॉपवरून 1 किलो चिकन आणलेलं आहे, ते आपण ओपन करून घेऊ. बघा, चिकन ओपन केल्यानंतर त्याला असं रक्त लागलेलं असतं, तर आपल्याला चिकन 4 ते 5 वेळा हे स्वच्छ पाण्याखाली व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. अगदी चिकन हे जे लालसर दिसतंय ते आपल्याला पूर्ण व्हाईट होऊपर्यंत धुवून घ्यायचं आहे. बघा, पूर्ण त्यातलं जे रक्त आहे ते निघून जातं. स्वच्छ व्यवस्थित चिकन हे धुवून घ्यायचं आहे. बघा, पांढरं शुभ्र असं चिकन झालेलं आहे. मी 4 ते 5 वेळा पाण्याखाली स्वच्छ चिकन असं धुवून घेतलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, एक 3 ते 4 लसूण मी सोलून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक थोडंसं असं इंच 2 इंच असं 1.5 इंच मी आलं घेऊन ते स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. तर चला, इथे 1 किलो चिकन घेतलं आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी काय काय मसाले लागतात ते बघूया. इथं मी चिकन मसाला घेतलेला आहे, त्यानंतर मटन मसाला घेतला आहे. मैत्रिणींनो, हार्डली आपल्याला 2-2 चमचे किंवा 1.5-1.5 चमचे हे मसाले लागणार आहेत. 5-5 रुपयाला पण हे पुडे चिकन सेंटरलाच मिळतात, तर तुम्ही आणू शकता. तर इथं मी चिकन मसाला, मटन मसाला, बिर्याणी मसाला, घरकुल मसाला, जिरे पावडर, धनिया पावडर किंवा धणे पावडर, त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर बघा मी इथं घेतलेले आहे ते म्हणजे घरचा मसाला, ह्याला गोडा मसाला वापरू शकता किंवा गरम मसाला म्हणू शकता. इथं वर्षभर टिकेल असा आम्ही जो घरी मसाला बनवतो तो घेतलेला आहे. थोडीशी बिर्याणी झणझणीत पण छान लागते. त्यानंतर बघा, चवीसाठी इथं मी कलरसाठी लाल पावडर घेतलेली आहे. ही लाल पावडरही मी घरीच बनवते. त्यानंतर चवीपुरतं मीठ, त्याच्यानंतर आलं लसणूचा जो ठेचा बनवला होता, आलं लसणूची पेस्ट म्हणू शकतो. त्याच्यानंतर बघा, इथं अमूलचं मी 400 ग्रॅमचं हे पॅकेट घेतलेलं आहे. पण मैत्रिणींना आपल्याला 400 ग्रॅम घालायचं नाही आहे, 300 ग्रॅम आपण घालू शकतो किंवा 250 ग्रॅम घालू शकतो. मी राहिलेलं ह्याचं कोशिंबीर बनवणार आहे म्हणून मी 400 ग्रॅमचं पॅकेट आणलं आहे. तर जरा सर्वात आपल्याला हे मसाले हे चिकनला मस्तपैकी लावून घ्यायचे आहेत. इथं मी पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो निवडून घेतलेला आहे. कोथिंबीर आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, त्यातला थोडासा पुदिना बाजूला काढून घ्यायचा आहे. जो पुदिना आपण चिरून कोथिंबीर चिरून वरतूनही सर्विंग करणार आहोत आणि काही पेस्ट करणार आहोत. तर ह्यातला थोडा पुदिना बाजूला घ्यायचा, थोडी कोथिंबीर बाजूला घ्यायची, मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीकशी असं त्याचं वाटण पेस्ट करून घ्यायची. इथं मी 4 मोठे कांदे घेऊन तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. सुंदर असे लालसर परतून घ्यायचे, कुरकुरीतपणा त्याला आलेला पाहिजे. हा कशासाठी, तर आपण जेव्हा त्याला लेअर देतो, दम देतो, त्या लेअरसाठी ते वापरायचे. इथं बघा मी कोथिंबीर आणि पुदिनाची पेस्ट बनवून घेतलेली आहे मैत्रिणींनो, ती आपण काढून घेऊया. इथं मी 1 किलो चिकन घेतलं आहे, जे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, चिकन व्यवस्थित धुवा, त्याच्यामुळं काय होतं तर मटणाचा किंवा चिकनाला त्याचा वास येत नाही. तुम्ही सेम अशीच चिकन बिर्याणी किंवा Muttonbiryani बनवू शकता. बघा इथं मी चवीपुरतं मीठ घेतलं आहे, 2-2.5 चमचे मीठ घालायचं. माझा चमचा इथं लहान आहे म्हणून मी मीठ जास्त घातलं आहे. तुम्हाला वाटेल मीठ जास्त घातलेलं आहे, असं नाही, तर ते माझा चमचा लहान आहे. त्याच्यानंतर बघा लाल पावडर घातलेली आहे मी, 1-2 चमचे इथे लाल पावडर घातली आहे. आलं लसूण पेस्ट तीही त्यातमध्ये टाकलेली आहे. व्यवस्थित आलं लसूण पेस्ट आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर हळद, हळद मी 1 चमचा, मोठा चमचा एक हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर धणे पावडर, धनिया पावडर म्हणू शकता. बघा मी तुम्हाला इथं मोजून दाखवते, 1 चमचा मी धनिया पावडर घातलेली आहे, धने पावडर, आणि थोडीशी कमी वाटली मला म्हणून मी पुन्हा 1 चमचा घातलेली आहे. त्यानंतर घरकुल मसाला, घरकुल मसाल्याचं पॅकेट घेतलेलं आहे, हाही मसाला घालायचा. मैत्रिणींनो ह्याची चव खूप छान येते, नक्की तुम्ही घरकुल मसाला ह्या चिकन बिर्याणीमध्ये टाकून बघा. मी 1 चमचा जवळजवळ घरकुल मसाला टाकलेला आहे. आणि काही माहिती आहे का, अशीच तुम्ही भाजी जी लपथप भाजी होती तीही तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता. ऑसम ऑसम लागते हा ही भाजी. हे बघा इथे मी मसाला घेतलेला आहे, हा घरचा मसाला आहे आणि घरची शेतातली मिरची असल्यामुळे झणझणीत आहे म्हणून 1-2 चमचे मी घरचा मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर घेतला आहे ते म्हणजे जिरे पावडर. जिरे पावडरनी वास खूप छान येतो बिर्याणीला. तुम्ही घरी जिरे भाजून तव्यावरती पेस्ट करू शकता. मी रेडीमेड इथं जिरे पावडर घातलेली आहे, 1.5 ते 2 चमचे घालू शकता. त्यानंतर बिर्याणी मसाला, बिर्याणी मसाला आपल्याला घालायचा आहे, भरपूर बिर्याणी मसाला घालायचा आहे. एक जवळजवळ 2-2.5 चमचे मी इथं घातलेला आहे. एक 10 रुपयाला जे पॅकेट येतं ते पूर्ण पॅकेट मी ते मसाल्यामध्ये घातलं आहे. म्हणजे प्रमाण सांगते तर 1 किलो चिकनला 10 रुपयाचा बिर्याणी मसाला तुम्ही पूर्ण घालू शकता. त्यानंतर इथं आपण मटण मसाला घालतोय.
असं नाही आहे की चिकन बिर्याणी करताना त्याच्यात मटन मसाला घालायचा नाही, तर तुम्ही चिकन बिर्याणी किंवा Muttonbiryani सेम सेम असंच करू शकता. त्यानंतर बघा मटन मसाला घातल्यानंतर व्यवस्थित हे मसाले आपल्याला लावून घ्यायचे आहेत. त्याच्या आधी काय करायचं आहे तर कोथिंबीर आणि पुदिन्याची जी पेस्ट आपण बारीक केली तीही पूर्ण त्या चिकनवरती आपल्याला ओतून घ्यायची आहे. ह्या मिश्रणामध्ये मी पाणी कुठंही वापरलेलं नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे व्यवस्थित जितके हे मसाले मॅरिनेट होणार, व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होणार, तर ह्याची चवही चिकनची खूप छान लागते. बघा एक लिंबू मी पिळून घेतलेला आहे, पूर्ण एक मधले मिडियम आकाराचा एक लिंबू घ्यायचा आणि व्यवस्थित तुम्ही लिंबू पिळू शकता. लिंबाने काय होतं आहे, चव खूप छान लागते, मसालेही खूप छान मुरतात त्यामध्ये. लिंबाची दुसरी फोड जी अर्धी राहिली होती ती दुसरी अर्धीही फोड मी पुन्हा पिळून घेतलेली आहे. पूर्ण पिळून घ्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. इथं आम्हाला थोडीशी स्पायसी बिर्याणी आवडते म्हणून मी जरा मसाले हे 1.5 चमचे घातलेले आहे. तुम्ही 1-1 चमचा घालू शकता. बघा इथं अमूलचं जे दही घेतलं होतं ते मी घातलेलं आहे. एक 400 ग्रॅम दही घेतलं होतं मी, अंदाजे एक निम्मी पिशवी म्हणजे जवळजवळ 200 ते 250 ग्रॅम मी इथं दही घातलेलं आहे. त्याच्यानंतर काय केलं आहे, तर कोथिंबीर काही जी आपण बाजूला ठेवली होती ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चिरून घेतलेली आहे. चिरून बारीक तुम्ही कोथिंबीर त्याच्यामध्ये घाला. त्याच्यानंतर जे पुदिना घेतलेला आहे ते पुदिनाही स्वच्छ धुवून तो पण त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला आहे. इथं मी पेस्टही केलेली आहे आणि चिरूनही त्यामध्ये घालत आहे. त्यानंतर जे आपण कांदा परतून घेतला होता, कडक करून घेतला होता, तो थोडासा चुरून आपल्याला त्यामध्ये मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे. हे कांदा परतून घेतल्यामुळे जी भाजी बनते, जी चिकन बिर्याणीची मेन बेस भाजी बनते ना, ती खूप छान लागते. आणि काय होतं मैत्रिणींनो, मेन टिप्स तुम्हाला द्यायची होती. कधी कधी काय होतं, बिर्याणी बनवताना ती कोरडी पडते, खातानी भात असं कोरडा कोरडा होतो, तर तो जास्त होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, दही भरपूर प्रमाणात घाला. दही अंदाजे तुम्ही 300 ग्रॅमपर्यंत घातलं तरीही चालतं. दही घातल्यामुळं आपल्याला जी भाजी बनवतो त्या भाजीला पाणीही खूप छान सुटतं आणि आपल्याला वरतून पाणी गरम करून त्या भाजीमध्ये ओतावं लागत नाही. मॅरिनेट करा, म्हणजे अंदाजे आपल्याला 5 ते 6 वाजता जर संध्याकाळी बिर्याणी करायची असेल तर एक 11, 11:30, 12च्याच दरम्यान हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुम्ही ही भाजी तसंही म्हणजे जेव्हा आपण ही भाजी शिजवतो तर ती भाकरीवर पण खूप छान लागते बरं का. म्हणजे भाजीची सेम प्रोसेस म्हणू शकता किंवा चिकन असू दे, मटन असू दे, सेम सेम प्रोसेस करू. मी अगदी आजचा व्हिडिओ हा 20च मिनिटात होणार आहे आणि या 20 मिनिटामध्ये खूप छान बिर्याणी जी हॉटेलसारखी कशी होती ती मी तुम्हाला दाखवत आहे.
तर बघा मग सकाळी मी जो कांदा परतून घेतला होता त्याचं तेल राहिलेलं होतं, एक अंदाजे 2-2.25 चमचे असेल पळी, ती मी ओतलेला आहे. ते व्यवस्थित मिश्रण हे एकरूप करायचं, एकत्र करायचं आणि ते आपल्याला मॅरिनेट करून बाजूला ठेवायचं आहे. बघा तेलही त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. ह्या आणि माहिती आहे का, हे पूर्ण मिश्रण जेव्हा आपण करतो ना त्याचा घरभर स्मेल येतो असतो. असं होतं की कधी एकदाचं चिकन बिर्याणी बनवते आणि कधी खातो. बघा मी इथं प्रमाण सांगते की 2 ते 3 तासात किंवा जास्तीत जास्त 4 ते 4.5 तासपर्यंत आपण ही बिर्याणी मॅरिनेट करू शकतो. त्यानंतर बघा मी इथं पुन्हा आपल्याला आता आपण भाजी बनवतोय. मी 4 तास झालेला आहे, त्याच्यानंतर भाजीची तयारी करते. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, 4 मोठे मी कांदे घेतलेले आहेत, ते उभे चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो आणि कांदे बारीक बारीक चिरून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर काय केलेलं आहे, मॅरिनेट झालेलं आहे, व्यवस्थित 4 तास मॅरिनेट झालेला आहे. आता मी घेतलेला आहे ते म्हणजे तांदूळ. तांदूळ कुठला, तर मी आपलं जे मार्केट असतं, आपलं जे सुपर मार्केट असतं तिथून बिर्याणी तांदूळ द्या म्हटलं की हा सुट्टा राईस मिळतो. दिल्ली राईस असा कुठलाही मी ब्रँडेड कुठलाही वापरत नाही, साधा बिर्याणीचा राईस द्या म्हटला की तो मी वापरते. तर बघा मी 1 किलो तांदूळ आणला होता, पण 1 किलोला 1 किलो म्हटलं तर चिकनचे पीस 1 किलोचा भात खूप होतो, म्हणून मी 1 किलोमधलं 2 आणि वरती अर्धा ग्लास म्हणजे जवळजवळ अर्धा किलो आणि थोडंसं मुठभर वरती एवढं मी प्रमाण घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही 1 किलो चिकनला अर्धा किलो तांदूळ घेऊ शकता. 1 किलो चिकन आणि 1 किलो मटण म्हटल्यावर खूप ते प्रमाण होतं आणि आपल्याला कसं असतं पीस जास्त पाहिजेत. तर मी काय केलेलं आहे, तांदूळ भिजत करून सोक करायला ठेवलेले आहेत. ते बघा इथं मी एक मोठ्या आकाराचं पातेलं घेतलं आहे, त्याच्यावरती 4 पळी आपण तेल घालूया. आपण भाजीची तयारी करतोय. माझं जे चिकन मी सकाळी मॅरिनेट केलेलं होतं ते 4 ते 4.5 तास मॅरिनेट झालेलं आहे. एक 4 पळी तेल टाकल्यानंतर माझ्याकडे बटरचा तुकडा अवेलेबल होता, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साजूक तूप घालू शकता. साजूक तुपाने बिर्याणीला चव खूप छान येते. 4 मोठेच जे कांदे आकाराचे आपण चिरलेले होते, उभे चिरलेले होते, ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. अगदी त्यांना गुलाबी असा आकार रंग आला पाहिजे. व्यवस्थित मधून मधून आपल्याला हे कांदे ढवळून घ्यायचे आहेत. माझ्याकडे हे बारीक पातळ बुडाचं पातेलं होतं, तुमच्याकडे जाड बुडाचं पातेलं असेल तर बिर्याणीला हे वापरू शकता. ते बघा मी मोठा आकाराचा जो टोमॅटो चिरून घेतलेला होता तोही मी व्यवस्थित परतून घेणार आहे. व्यवस्थित परतून घ्या, अगदी गुलाबी सर टोमॅटो पूर्ण त्यात व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे.
एकीकडे काय केलं आहे, दुसरीकडे मी मोठ्या आकाराचं पातेलं घेऊन अर्ध पातेलंपेक्षा थोडंसं कमी पातेलं घेऊन पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं लिंबू त्यात पिळलेलं दिसत असेल तुम्हाला, अर्ध्यापेक्षा कमी लिंबू त्यात पिळलं आहे. बघा इथं मी जे तांदूळ भिजत घातले होते ते तांदूळ बाजूला काढणार आहोत आणि जे पातेल्यामध्ये आपण उकळी आल्यानंतर तांदूळ त्यात टाकणार होतो. इथे मी जे भाजी आपल्याला करायची आहे, बेस करायचा आहे, तर कांदा टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर जी सकाळी मॅरिनेट केलेली जी भाजी होती किंवा मिक्सचर होतं चिकनचं, जे आपण वेगवेगळे मसाले लावलेले होते, दही लावलेलं, लिंबू लावलेलं, पुदिना, कोथिंबीर, वेगवेगळे मसाले, मीठ, हळद, ह्याचं जे मिश्रण होतं ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. बारीक ह्याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे, झाकून ठेवा, मस्तपैकी भाजी बनते. आणि आपल्याला काय करायचं आहे, 80% आपल्याला इथं चिकन परतून म्हणजे शिजवून घ्यायचं आहे, 100% नाही का, तर जेव्हा आपण त्याला लेअर देतो तेव्हा आपल्याला ते पुन्हा 20% शिजवून घ्यायचं आहे. बघा इथं तांदूळ पाणी गरम झालं आहे, पाणी उकळायला लागल्यानंतर मी काही खडे मसाले आपण त्यात घालतो आहे. त्यानंतर 3 ते 4 आपल्याला तमालपत्र घालायचं आहे, 6 जिरं घेतलेले आहेत, एक 5-6 मिऱ्या घेतलेल्या आहेत, लवंग 4 घेतलेले आहेत. त्यानंतर मी वेलदोडे घेतले आहेत. बघा त्याचं पोट फाडून किंवा मधून असं तोडून घ्यायचं की जेणेकरून वेलदोड्याचे त्यात स्मेल गेला पाहिजे. त्यानंतर चक्री फूल घेतलेलं आहे आणि मेन म्हणजे दालचिनी. जे अर्ध लिंबू होतं ते अर्ध लिंबू व्यवस्थित ते तांदूळ टाकून आपल्याला पाण्यामध्ये पिळायचं आहे की जेणेकरून पाणी भाताला रंग हा व्हाईट राहतो आणि मेन म्हणजे भात सुट्टा सुट्टा होतो. बघा इथं मी दुसऱ्या गॅसवरती जे चिकन परतून घेते आहे ते बारीक ह्याच्यावर ठेवलं आहे आणि त्याला पाणी दह्यामुळं खूप छान सुटलं आहे. एकीकडं काय होतं तर आपले चिकनचं भाजी बनते आहे, एकीकडं तांदूळ शिजला जातो आहे. बघा 80% तांदूळ शिजूपर्यंत हे आपल्याला मधून मधून ढवळायचं आहे. माझ्या इथं 70% तांदूळ भिजलेला आहे. एक अजून 5 मिनटं ठेवून मी तांदूळ हा काढून घेतलेला आहे. पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे बरं का, व्यवस्थित पाणी निथळून घ्या. एका मोठ्या बाउलमध्ये हा तांदूळ आपल्याला निथळून घ्यायचा आहे. बघा कसं सुट्टा सुट्टा झालेला दिसतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला खडा आवडत असेल तर खडा मसाले घ्या किंवा खडे मसाले ह्यातला काढला तरी चालेल, कारण खडा मसाल्यांचा ऑलरेडी पाणी म्हणजे भात होताना, भात शिजत असताना त्यातला स्मेल गेलेला असतो. बघा इथं भात कसा व्यवस्थित सुट्टा झालेला आहे. कुठलाही किराणा मालात बिर्याणी तांदूळ द्या म्हटल्यानंतर हा मिळतोच. त्याच्यानंतर बरं का मी अर्धी वाटी इथं पाणी जे भात शिजवलेलं होतं ते काढून घेतलं आहे. तर कशासाठी, तर भात आपल्याला कोरडा वाटू नये. चिकनचे पाणी भाजी जर आपल्याला कोरडी वाटली तर आपण हे जे पाणी आहे भाताचं ते थोडंसं चिकनच्या भाजीमध्ये टाकून आपण भाजी शिजवू शकतो. पण ऑलरेडी दही भरपूर घातल्यामुळं किंवा तेल घातल्यामुळं ह्याला बघा पाणी व्यवस्थित चिकनचं शिजतं, पाणी व्यवस्थित त्याला सुटतं. बघा चिकन आपण चेक करूया, चिकन शिजलं आहे का.
शिजलेला आहे. 80% आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे, ते एक आपण बाऊलमध्ये काढून घेऊया. 100% आपल्याला चिकन पूर्ण पातेल्यातलं काढायचं नाही, तर निम्मं चिकन आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. मी इथे 2च लेअर लावणार आहे मैत्रिणींनो. बघा मी अर्धं चिकन काढून घेतलेलं आहे, 80% चिकन शिजवून घेतलं आहे. रसा जो आहे त्याच्यातच ते व्यवस्थित बिर्याणी मुरते. आपल्याला हे रसा काढून घ्यायचा नाही आहे. तर बघा इथं मी काय केलं आहे, भातातला अर्धा भात जो राईस आपण बिर्याणी राईस शिजवून घेतला होता 80%, तो जी भाजी जी आहे ती त्याच्यावरती आपण टाकणार आहोत. इथं गॅस बारीक मंद आचेवरती चालू आहे किंवा तुम्ही बंद करू शकता. 1 किलो चिकन घेतलं होतं, त्याला मसाले लावलं होतं. 80% भाजी शिजवल्यानंतर, चिकन शिजवल्यानंतर आपल्याला अर्धा भात त्याच्यावरती टाकायचा आहे आणि म्हणजे खाली भाजीची लेअर, त्याच्यानंतर भाताचा लेअर, त्याच्यानंतर पुदिना, कोथिंबीर सगळीकडं व्यवस्थित परतून घ्या. पुदिना वापरायला कुठेही हयगय करू नका, कारण बिर्याणीला पुदिना आणि कोथिंबीर मस्ट आहे. इथे बघा मी ताजी कांदा परतून घेतला होता गुलाबी सर करून, तोही मी थोडासा घातलेला आहे. त्यानंतर मी 1 चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाला असा भातामध्ये टाकल्यावरती खूप छान वास येतो. त्याच्यानंतर बघा व्यवस्थित इथे भाजी जी उरलेली राहिलेलं हाफ होतं भाजी, ती पण पूर्ण चिकनची हाफ राईस भाजी जी ओतून त्याच्यात टाकायचा आहे, पूर्ण दुसरा लेअर आपण देतोय. त्याच्यानंतर भात जो उरलेला होता तो पण पूर्ण त्या भाजीवरती पसरून घ्यायचा आहे. मैत्रिणींनी तर मी सांगायची राहिली, तांदूळ जेव्हा आपण शिजत असतो घेत असतो त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठही आपल्याला घालायचं आहे बरं का. आणि बघा इथं कांदा जो परतून घेतलेला, मी बाजूला 4 कांदे मी परतून घेतलेले होते, तळून घेतलेले होते थोडक्यात, तर त्यातला जो राहिलेला कांदा होता तोही टाकलेला आहे. पुदिना सगळीकडे पसरलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली पुदिना पसरून घेतलेला आहे. काय झालंय माहिती आहे का, असं स्मेल इतकं सुंदर घरावर पसरलेलं आहे, असं होतं की कधी बिर्याणी होती आणि कधी मी खाते. तर इथं पुदिना, त्यानंतर बघा इथं बिर्याणी मसाला थोडासा मी भुरभुरला आहे. त्याच्यानंतर चमच्याने असे बिर्याणीमध्ये होल करून घेतलेले आहेत. इथे मी बघा ते तांदळाचं पाणी होतं, त्या तांदळाच्या पाण्यामध्ये खायचा कलर मी इथं घातलेला आहे, ऑरेंज रेड कलर आहे. तुमच्याकडे येल्लो, ऑरेंज कलर किंवा रेड कलर असेल तर तुम्ही असे मध्ये मध्ये भाताला टाका आणि सर्विंग करायला गेल्यानंतर भात खूप छान लागतो, बिर्याणी खूप छान दिसायला पण खूप ॲट्रॅक्टिव्ह असते होते. ते बघा भाताचा मस्त बिर्याणी झालेला आहे, घरभर वास येतो. त्याच्यानंतर बघा दुसरीकडे मी काय केलं आहे, तवा गरम करून घेतलेला आहे, पाणी टाकून दाखवलं आहे तुम्हाला. कडक तवा गरम झाल्यानंतर बारीक मंद आचेवर तवा ठेवायचा आहे. आणि इथंच आपली ट्रिक आहे ती म्हणजे बघा जी आपली बिर्याणी बनलेली आहे, जी 80% तांदूळ आणि 80% चिकन शिजवून घेतलेलं आहे, ते तवा आपला गरम झाल्यानंतर बारीक मंद आचेवर केल्यानंतर आपल्याला जे पातेलं आहे बिर्याणीचं ते त्याच्यावरती ठेवायचं आहे. आणि मेन म्हणजे काय करायचं आहे, आता द्यायची आहे ते म्हणजे आपल्याला दम द्यायचा आहे. त्याच्यासाठी एक झाकणी घ्यायची आहे. अशी झाकणी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ताट त्याच्यावरती ठेवू शकता. बघा, एक मीडियम आकाराचा इथं मी कोळसा घेतलेला आहे. ही वाटी काळी दिसत असेल कारण मी दरवेळेस ह्याच्यातच मी ते त्याला दम देते, त्याच्यामुळे ती वाटी एक तुम्ही तशी करू शकता. जी वाटी कायमस्वरूपी ते दमसाठीच वापरू शकता. ते बघा, कोळसा मी इथं गरम करायला गॅसवरती ठेवला आहे. मस्तपैकी कोळसा हा गुलाबीसर लालसर होऊपर्यंत चांगला गरम करून घ्यायचा आहे. बघा, तो लाल लाल व्हायला लागलेला आहे. चांगला कोळसा तापल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, ती जे आपण बिर्याणी बनवलेली आहे त्याची झाकणी थोडीशी बाजूला घ्यायची, मध्ये थोडंसं ती दाबून वाटी आपल्याला ठेवायची आहे बघा. आणि त्याच्यावरती जो कोळसा जो गरम केलेला आहे तो सांडशीने आपल्याला पॅक धरायचा आहे. मैत्रिणीनो, सांडशीनेच तो धरा, हाताने धरायला जाऊ नका किंवा कापडाने धरायला जाऊ नका, कापड हाती धरणीसुद्धा जळू शकते. तर सांडशीने असं पॅक जे तुम्ही धरू शकता. आणि हा कोळसा आपल्याला काय करायचा आहे माहिती आहे का, हा कोळसा आपल्याला अगदी गरम करून त्या वाटीमध्ये ठेवायचा आहे. मैत्रिणीनो, हॉटेलमध्ये अशीच दम बिर्याणी केली जाते. घरच्या घरी कोणी गेस्ट येणार असतील तर चौघं 5 जणांना किंवा 6 जणांना 1 किलो बिर्याणी आरामशीर पुरते. बघा, ह्या पातेल्यामध्ये कोळसा गरम केल्यानंतर 1 चमचा साजूक तूप, पातळ साजूक तूप त्याच्यावरती घालायचं आहे. त्याच्यावरती झाकणी ठेवायची आणि असं एक जड काहीतरी तुम्ही ठेवू शकता. वाव, ह्याचा जो स्मोकी फ्लेवर आहे ना, अप्रतिम. मैत्रिणींनो, अप्रतिम असा वास घरात येतो, स्मोकी फ्लेवर असतो. अशी बिर्याणी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.